नमस्ते, मी रमेश मुकादम. आज जम्मू काश्मीर या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी झालेल्या पर्यटकांवर हल्ला आणि त्यामध्ये झालेल्या 28 पर्यटकांचा मृत्यू आणि या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या आव्हानाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी केंद्र सरकारला पाणी प्रश्नाच्या संदर्भात प्रश्न विचारले. पाणी रोखण्याचा घेतलेला निर्णय हा कसा ते अंमलात आणणार आणि कारण जागतिक बँकेने या संदर्भात आपली संमती दिली का, हाही प्रश्न त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तसेच जे काही शस्त्रास्त्र, आधुनिक शस्त्रास्त्र आता आपल्या भारतात देशाकडे आहेत, त्या शस्त्राचं परीक्षण करण्याची संधी ही भारत सरकारला आलेली आहे आणि अतिरेकी तळ पाकिस्तान व्याप्त जम्मू काश्मीरमध्ये असलेले अतिरेकी तळ उद्ध्वस्त करण्यात त्याचा वापर करणार का, असा सवाल त्यांनी केलेला आहे आणि जनतेला त्यांनी आव्हान केलेलं आहे. जनतेबरोबर इतर सर्व राजकीय पक्षांना आपल्या भूमिकेसंदर्भात त्यांनी आव्हान केलेलं आहे की 2 मे 2025 रोजी हुतात्मा चौक, मुंबई या ठिकाणी एक सह्यांची मोहीम आयोजित केलेली आहे आणि सह्या करून केंद्र सरकारला अतिरेकी तळ उद्ध्वस्त करण्यास भाग पाडावं आणि त्यासाठी सर्व लोकांनी राष्ट्रीय ध्वज घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहा आणि सहकार्य करा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि निषेध व्यक्त करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भात आता जनता काय भूमिका घेते हे आपल्याला समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.